वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे सर्वप्रथम मी इकडे समोर सगळेजण बसलेत ज्यांनी जानी, जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुंडगेकर साहेब आहेत सुप्रिया ताई आहेत सगळेच आहेत कोणाकोणीची न्यायचं महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे काय वेळेला काय जानकर बी अनजान होते असं होत पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र आलो आहेत एकत्र राहण्यासाठी